सर, आकले तिवरे रस्ता, या रस्त्याची एक गॅबियन वॉल आणि या गॅबियन वॉल मागे पण आपण एक अ, पूर्ण केलेली आहे. आता या गॅबियन वॉलबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला माहिती आहे, ज्या एकवीस साली प्रचंड महा पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर ही हा रस्ता पूर्णपणे बंद झाला होता, कारण रस्त्यावर पूर्णपणे रस्ता ढगळून खाली आल्यामुळे एक तिवऱ्याकडे जाणारा रस्ता बंद झाला होता. त्यावेळी स्वप्नील शिंदे असतील, दिनेश शिंदे असतील, ह्या भागातले अनेक लोक असतील, यांनी एवढा पाठपुरावा केला की सर काहीतरी इथं झालं पाहिजे, काय करायचा हा माझ्यासमोर मोठा प्रश्न होता. आणि आदरणीय अजितदादांकडे ज्यावेळी हा विषय मी मांडला त्यावेळी त्यांनी सांगितलं की नु कॉन्क्रीटची वॉल घेण्यापेक्षा गॅबियन वॉल या नव्या टेक्निक आहे त्या पद्धतीचे वॉल मी तुला बजेटमध्ये मंजूर करून देतो. आणि त्या पद्धतीने आदरणीय अजितदादा या रा-, त्याचबरोबर बी एन सीचे मंत्री आमचे चव्हाण साहेब या सर्वांच्या मा-, मार्गदर्शनाखाली पालकमंत्र्यांच्या सहकार्याने ही गॅबियन वॉल मी अतिशय चांगल्या पद्धतीने घेऊ शकलो. मला वाटतं अशा पद्धतीच्या वॉल ह्या रस्त्याला पहिल्याच घेण्याचा मी सुरुवात केली. आणि आज तुम्ही बघा, दुर्गवाडीच्या रस्त्याला जा आणि रस्त्याला ह्या पद्धतीच्या वॉल आपण घेतोय, ज्याच्यामुळे जे पावसात रस्ते बंद होणारे आहेत ते होणार नाहीत. हे खूप मोठं काम आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून मी दसपटी विभागासाठी करू शकलो, हे माझ्यासाठी खूप भाग.
सर, आपल्या माहितीप्रमाणे गॅबियन वॉलचं काय महत्त्व आहे?
नाही, एक कन्सेप्ट दगडात बांधलेल्या वॉल आहेत ह्या, ह्या ज्या अतिउंच ठिकाणी ह्या खूप उपयोगी पडतात, कारण एखादी कॉन्क्रीटची वॉल एखादा चुकलं काय तर अख्खीच्या अख्खी वॉल खाली येऊ शकते, पण ह्या वॉल जाळी जाळ्यामध्ये दग बंदिस्त असतात. हे एक वेगळं स्किल आहे आणि ह्या स्किलच्या माध्यमातून ह्या वॉल होतात. तुम्ही बघा आता जवळजवळ ही केवढे केवढी वॉल घेतलेली आहे, केवढं मोठं काम या माध्यमातून झालेलं आहे. आणि आता मला आत्ताच स्वप्नील शिंदेनी सांगितलं की फक्त तीस मीटरची वॉल जर अजून आपण घेऊ शकलो तर ह्या सगळ्या भागाचं काम आपल्याला चांगल्या पद्धतीने होईल. आणि आताच्या जूनच्या बजेटमध्ये ती देखील वॉल घेण्याचा शब्द मी आज त्यांना देतो.